ऐन सणासुदीच्या काळामध्ये मलंग रोड नेवाळी नाका येथील कृष्णा ज्वेलर्सच्या मागे श्री साई कॉलनी चाळीतील शेवटच्या एका घराला अचानक आग लागून घरातील सर्व सामान जळून खाक झाले. आगीचे कारण विजेच्या कमी जास्त दाबामुळे शॉर्ट सर्किट होऊन वायरी जळाल्याने त्याचे रूपांतर आगीत झाले असे समजते. घटना अशी घडली आहे की श्रीमती मालुसरे या आपल्या इयत्ता पाचवी शिकणाऱ्या मुलाला शाळेतून आणण्यासाठी घराला कुलूप लावून मुलांना शाळेतून आणण्यासाठी गेले असता अचानक घराला काही कारणास्तव आग लागून सर्वत्र धूर पसरत होता. शेजारील नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी अचानक आग विझवण्याचा प्रयत्न केला तेव्हा असे समजले की ही आग शॉर्ट सर्किटमुळेच लागली असावी. ह्या आगीत मात्र घरातील कपडे, अन्नधान्य, किमती सामान व महत्त्वाचे कागदपत्रे जळून खाक झाली आहेत. येथील रहिवाशांनी अग्निशमन दलाला फोन केला असता अग्निशमन दल तर आले, परंतु मुख्य रस्त्यापासून चाळीत येण्यास फक्त तीन फूट रस्ता, त्यातही जागा मालक व विकासक यांनी मुख्य रस्त्यालगत भली मोठी भंगार टपरी अडसर म्हणून स्वतःच्या फायद्यासाठी ठेवून मुद्दाम जागा अडवून ठेवली आहे. आणि म्हणूनच घटनाप्रसंगी येण्यासाठी कुठल्याही रस्त्याची ठोस पर्यायी व्यवस्था नसल्याने आणि त्याचप्रमाणे या परिसरात सगळ्याच चाळीत अरुंद रस्ते, उघड्या गटारी, जीवघेणे खड्डे व कचऱ्याचे जणू डोंगरच नेहमीच दिसत असतात. त्यातच भीषण पाणी टंचाईमुळे येथील नागरिक नरक यातना सोसत आहेत. अशा परिस्थितीत त्यांच्याकडे ना शासन वा प्रशासन अजिबात लक्ष न देता मात्र मालमत्ता कर, लाईट बिल, पाणीपट्टी वसुलीसाठी अगदी तगादा लावून त्यांना येथून हकलण्याचा प्रयत्न होत आहे. शासन प्रशासनाची कुठलीही व्यवस्था इथे मिळत नाही. जागा मालक आणि विकासक यांच्या नेहमीच्या भांडणांमुळे येथील नागरिकांना नाहक त्रास होत असून ते आपल्या मूलभूत सुविधांपासून वंचित राहिले आहेत. तरी शासनातर्फे यावर त्वरित कारवाई करेल काय? रिपीट. या सर्व परिस्थितीला पाहता शासनाकर रिपीट. या सर्व परिस्थितीला पाहता शासन करते यावर त्वरित कारवाई करतील काय? अन्यथा येथील रहिवासी आक्रमक होऊन पंचायत समिती व तहसीलदार आणि इतर प्रशासकीय कार्यालयात त्याचप्रमाणे एम एस सी बोर्डावर तीव्र आंदोलन छेडण्याच्या मनस्थितीत आहेत. तसेच स्थानिक पोलीस स्टेशन हिल लाईनच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याविषयी योग्य ती दखल घेऊन त्यांच्या सुरक्षेविषयी कारवाई करावी अशा अनेक मागण्या येथील नागरिक करीत आहेत. मात्र एवढे होऊनही स्थानिक प्रतिनिधींचे ह्याकडे दुर्लक्ष का होत आहे असा प्रश्न या नागरिकांना पडला आहे. पीडित कुटुंबातील मुलांच्या शाळेतील वह्या, पुस्तके सर्व काही जळून खाक झाले आहे. घरातील सर्व वस्तू नेस्तनाबूत झाल्या असून हा परिवार उघड्यावर पडला आहे. याची कुणालाही जाणीव झाली नाही हे खरे, पण काय करणार, दिवाळी असल्याने सर्व काही जो तो आपल्या सुखासाठी धडपडतोय हेही निश्चितच.
किसी के गेल्या चौदा वर्षापासून इथे पूर्ण पब्लिक राहते, बरोबर आहे. या पब्लिक पब्लिकचा एवढा इश्यू होतो की आपला जो रोड नाही आहे, पाण्याचा इश्यू आहे, प्लस आपली जे त्या आपल्या गावाला जे टपरी ठेवलेली आहे त्या गोष्टीसाठी आपल्याला काहीतरी पाऊल उचलायला लागेल. कारण की ही शुक्रवारची जी घटना घडलेली,
हं.
जे आपलं गरिबाच्या घराला आग लागली, बरोबर आहे, त्याच्यात एवढी नुकसान झाली, माझं नाही बोललं तरी अक्षरशः आमच्या डोळ्यातून पाणी आलं. आम्ही स्वतः तिथे राहून आपले विझवायचा प्रयत्न कर- केलं, परंतु ही जी उजवाचं आम्ही ॲम्ब्युलन्सवाल्यांना फोन केला, बरोबर आहे, ॲम्ब्युलन्सवाल्यांना फोन केला तर ते आपल्या अग्निशामक त्यांना आम्ही फोन केला आणि त्यांना बोललो की असा असा इश्यू आहे, तर ते बोलले की तुमच्या इथे आतमध्ये यायला गाडी नाही, रस्ता नाही आहे, बरोबर आहे. तसेच आम्ही हंड्यानी म्हणजे आपण हंड्यानी म्हणजे कसं की त्या दिवशी शुक्रवार असताना सुद्धा ह्या पाणी जातो शुक्रवारी, तरी सर्व प्रत्येकाने घरातून तीस चाळीस हंडे आणले आणि हे विझवायचा प्रयत्न केलं. लास्टपर्यंत त्यांची नाही बोललं तरी दीड दोन लाखाची नुकसान झालेली आहे लेडीजची, बरोबर आहे. पण ह्या गोष्टी आपले फायर ब्रिगेड येत नसेल किंवा कुठल्या सुविधा आम्हाला भेटत नसेल गव्हर गव्हर्नमेंटकडनं किंवा कुठून आपल्या ह्याच्या ह्या गोष्टी आम्हाला भेटायला पाहिजे.
बरं, पुढं? रस्त्याच्या बाबतीत काय म्हणायचं आहे?
रस्त्याच्या बाबतीमध्ये आहे की आम्हाला प्रत्येक निव आपले जे लोक आहेत ते आश्वासन देतात की आपण ह्या टायमाला करू, ह्या टायमाला करू, ते करायला तयार आहेत, परंतु तिथे जे जागेचा जो इश्यू आहे त्या इश्यू आपला जो शेतकरी आणि बिल्डर त्याच्यामध्ये वाद निर्माण होतोय आणि ह्या सर्व नाही बोलतो दीडशे दोनशे चाली आहे तिथे, नाही बोलत तर पंधराशे लोकां लोक राहत असतील.
हं.
ह्या लोकांचा समस्या ह्या निर्माण होत्या ह्या रस्त्यानी आणि लाईट, रस्ता आणि पाण्याने.
ओके. तुम्हाला आता सरकारकडून नेमकी अपेक्षा काय आहे आता?
आम्हाला अशी अपेक्षा आहे अपेक्षा आहे की कारण की ह्या गोष्टी भेटत नसतील तर आम्ही ग्रामपंचायत किंवा पंचायत समितीला जाऊन आम्ही आंदोलन करणार.
वर्ष झालं इथे राहतोय, ठीक आहे. इथे राहायला आल्यापासून आम्हाला इथे नाही धड रस्ता व्यवस्थित मिळते ना काय मिळते.
लाईट भेटत
लाईट तर काय तिथं डेंजरच आहे एकदम. आली तर आली, नाही तर काहीच नसते. तर सुरुवातीला रस्त्याच्या सुरुवातीला एंट्रीच्या इथून जर आम्ही आतमध्ये शिरतोय, तिथून अं, यायचं म्हटलं तर तिथे घरमाल अं, जागा मालक आणि बिल्डर या दोघांची भांडणं आहेत तिथे.
जागा मालक आणि बिल्डर
त्याच्यामुळे काय होतं, आमच्या लोकांचं नुकसान होतं ना.
सामान्य लोक
धड रस्ता व्यवस्थित होते, पाणी आलं, पावसाचं पाणी येतं की सगळं आमच्या लोकांच्या इकडे घरामध्ये.
घरं भरतात.
आणि तिथे टपरी पण टाकून ठेवली आहे, का तर आम्हाला त्रास व्हायला पाहिजे म्हणून. त्या दोघांच्या भांडणामध्ये आम्ही आता इथे नाही म्हणलं तरी शंभर दीडशे लोक राहतो. एवढ्या लोकांना आम्ही आम- म्हणजे त्रास होतो ह्या सगळ्या गोष्टीचा. याय जायचं म्हणू द्या, बाईक नाही कोणाची व्यवस्थित जाते ना रिक्षा जाते, काय काय बायकांच्या स्कूटी आहेत त्या सुद्धा पडतात धडाधड तिथे. एवढा प्रॉब्लेम आहे त्या म्हणजे त्या रस्त्यावरून जाणं यायचं म्हटलं तर. आम्ही आमच्या मेहनतीने तिथे रस्ता दुरुस्त करायचा, रस्त्याचं काम करायचं, स्वतःच्या खिशातले पैसे काढायचे, स्वतः आमचे नवरे सगळे जाणार, काम करणार आणि मग आम्ही त्याच्यावरून चालत जाणार. हे आज चौदा वर्ष झाली आम्ही हेच कामं करतोय, बाकी आम्हाला इथे काय कामच नाही. ब- पाणी म्हणू नका, लाईट म्हणू नका, आम्ही स्वतःच स्वतःच इथे लढतोय. इथे आम्हाला कोणीच मदत करायला नाही अजिबात.
म्हणजे काय झालं तर आम्हाला आम्हाला सुविधा निदान तरी पाहिजे सगळ्या गोष्टी.
हा, लाईट लाईटची त्यांनी लाईटची व्यवस्थित चेकिंग झाली पाहिजे.
लाईटची, रस्ता.
फक्त लाईटचं बिल नाही भरलं ना, मीटर मधलं कनेक्शन कट करायला येतात, पण कुठं शॉर्ट सर्किट आहे, कुठं कुठं लाईट डिम आहे, हे प्रॉब्लेम त्यांना दिसत नाही. ते सांगितलं तर ते लक्ष देत नाहीत. आता एक थ्री पीची लाईन टाकल्या, जवळजवळ शे- शंभर ल- घरांना त्यांनी लाईट दिलेले आहे. तेवढा लोड आता घ- ती लाईट खेचत नाही, वायर खेचत नाही तेवढा लोड. प्रत्येकाच्या घरी इलेक्ट्रिक वस्तू दोन तीन वस्तू घरी आहेतच आहेत, मग ती वायर तेवढा लोड घेत नाही, तर त्यांनी ते वा- लक्ष दिलं पाहिजे ना.
रस्त्याच्या बाबतीत काय बोलतो?
रस्त्याच्या बाबतीत एवढं की आम्हाला आतमध्ये रस्ता व्यवस्थित पाहिजे. निदान आमची गाडी आली पाहिजे.
हा, ॲम्ब्युलन्स तरी आतमध्ये आली पाहिजे किंवा फायर ब्रिगेडची गाडी आली
एखादी आम्ही इमर्जन्सीला रिक्षा बोलवली, गाडी बोलवली,
टपरी ठेवलेली आहे
पाहिजे.
हा, त्या
तिथे बोला.
फायर ब्रिगेडची गाडी आली पाहिजे.
टपरीमुळे गाडी आम्हाला येत नाही आतमध्ये.
मुलग्याला सोडायला शाळेत गेले होते. फक्त सोडून दहा मिनिटाच्या अंतरावर लॉक करून गेली, तर उघडून बघते तर धूर येत होता. आजूबाजूचे लोक बोलत होते, धूर आला, धूर आला. तर मी कुलूप उघडलं तर पूर्ण घरात काळोख आणि काळोख, काला धूर आणि पूर्ण घर हे होत होता शॉर्ट सर्किटने. Washing machine, T V, पोरांची पुस्तकं, शाळेची पूर्ण वह्या, दप्तरे, गणवेश सर्व हे झाले. आणि गोदरेजच्या कपाटाला जेवढे कपडे होते त्यांचे जळून गोळा झाले.